नमस्कार, मी ॲडव्होकेट दत्तात्रय खडतरे, मंगळवेढा. अं, मंगळवेढा शहरामध्ये पाच सप्टेंबर हा जो शिक्षक दिन आहे, शिक्षकाच्या साठी कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. या दिवशी सजग नागरिक संघ मंगळवेढा आणि Agricos expert private limited company यांच्या संयुक्त विद्यमानं शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा महागौरव सोहळा दोन हजार पंचवीस या एका महागौरव सोहळ्याचं कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पाच पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता जोगेश्वरी मंगल कार्यालय, मंगळवेढा इथं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंगळवेढा तालुक्यामध्ये असा पुरस्कार सोहळा, असा शिक्षकांसाठीचा गौरव सोहळा कधी झाला नव्हता, असा न भूतो ना भविष्यती. आणि सजग ॲग्रिकॉस पुरस्कार शेतकऱ्यांना सुद्धा देण्यात येणार आहे आणि अशा पद्धतीचा एक चांगला कार्यक्रम एक म- आपल्या तालुक्यामध्ये होत आहे. त्यासाठी प्रमुख मान्यवर अ, सुद्धा आहेत. मा- माननीय आमदार समाधान दादा आवताडे साहेब आहेत, माजी आमदार दत्तात्रय सावंत सर आहेत, अनिल दादा सावंत आहेत, प्रणिताताई भालके आहेत, अ, काळुंके मॅडम आहेत, बाळासाहेब झांबरे पाटील आहेत, श्री ज्ञानदेव जावीर साहेब आहेत, साहेबराव पवार साहेब आहेत. आणि या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं वेगळं आकर्षण म्हणजे डॉक्टर संजय कळमकर, प्रसिद्ध साहित्यिक आहेत, ते अहिल्यानगरचे आहेत आणि त्यांचं एक व्याख्यान, एक अं, मस्तपैकी चांगलं व्याख्यान ऐकल्याला एक आनंदाची मेजवानी मिळणार आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं जे प्रायोजक आहेत Agricos expert private limited company आणि Maharashtra Technical Education and Rural Development Society Mangalvedha हे सहप्रायोजक अ, आहेत. तर अ, सर्व शिक्षकांना व सर्व शेतकऱ्यांना एक मी विनंती करतो की जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं हा एक गुणगौरव सोहळा पाहण्यासाठी, एक नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी आपण या कार्यक्रमासाठी पाच सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता जोगेश्वरी मंगल कार्यालय अ, मंगळवेढा येथे आपण उपस्थित राहावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.